सुधीर भाऊ, काय सांगणार, तुम्हाला भाजपने उमेदवारी दिलेली आहे, उमरेडमधनं कशा प्रकारे प्रचारादरम्यान समर्थन मिळत आहे?
मी भारतीय जनता पार्टीच्या केंद्र स्तरावरती नेत्यांचं, आदरणीय नितीनजी गडकरी साहेब असेल, आदरणीय राज्य स्तरावरचे devendrafadnavis साहेब असेल, आदरणीय बावनकुळे साहेब असेल आणि जिल्हा स्तरापासून आपल्या मतदारसंघाच्या संपूर्ण नेत्यापासून सगळ्याचं खऱ्या अर्थाने मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी मला चौथ्यांदा भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिलेली आहे. ती याकरता दिली की प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून ज्या पद्धतीने मी या विधानसभा क्षेत्राचा आमदार म्हणून काम केलं आणि जे जे संघटनात्मक दृष्टिकोनातून काम असतात ते सातत्याने करत असतो. जनमानसाच्या भावना या मला माहीत आहे, प्रशासनातला असलेला दांडगा अनुभव, त्याच्या आधारावरती समाजामध्ये असलेल्या विविध घटकांना न्याय देण्याची भूमिका ही प्रामाणिकपणे असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मी काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझं नाव असल्यामुळं तिकीट मिळाली. आणि त्या दृष्टिकोनातून मी जेव्हा प्रचाराला जातो, लोकांचा प्रतिसाद उत्स्फूर्त आहे, स्वयंस्फूर्तीने आहे की हे काम करणारा कार्यकर्ता सुधीर पारवे आहे, जनमानसाला न्याय देणारा कार्यकर्ता सुधीर पारवे आहे, लोकांना सन्मान करणारा कार्यकर्ता सुधीर पारवे आहे, त्याच्या पायाला चक्र आहे, प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे. अशा कार्यकर्त्याची या मतदारसंघाला नितांत गरज आहे. या दृष्टिकोनातून जनतेचा हा सैलाब उठलेला आहे स्वयंस्फूर्तीने, म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचं एकतर्फी समर्थन मला मिळते आहे, जनतेचा आशीर्वाद मिळते आहे. मी जनतेचा सेवक म्हणून काम करणार आहे. कसं आहे, लढत बिळत हा विषय हा माझ्यासाठी गौण आहे, असं हे करत नाही. मी काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं लढत विनाकारण स्पर्धा वाढवणे हा काही विषय नाही आहे. एकतर्फी समर्थन लोकांचं दिसते आहे. आता तुम्ही हे सभा पाहिली, या ठिकाणी जनसैलाबच खऱ्या अर्थाने उठलेला होता, त्याच्यामुळे स्पर्धा आणि हे ते विषय नसल्यासारखंच आहे, अशी परिस्थिती या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळे खूप स्पर्धा बिर्धा असा विषय दिसत नाही. लोक जनता जनार्दन आहे माझ्यासाठी, त्याच्यामुळे त्यांचा सेवक म्हणून मी काम करणार आहे.
भाऊ, विजयाचं समीकरण कसं साधणार, किती मताची लीड असणार?
आता हे तुम्ही जे बघता, विजयासाठी आता लोकांनी ठरवलेलं आहे असं दिसतंय की लोकांनी आता प्रचंड मताधिक्याने कदाचित होऊ शकतं की या महाराष्ट्रामध्ये पण प्रचंड विक्रमी मताधिक्याची लीड पण राहू शकतं, अशा पद्धतीचा जनसैलाब दिसतोय. त्याच्यामुळे मला विश्वास आहे जनतेवरती की अशा एकतर्फी लोक निवडून देतील, हा विश्वास मला जनतेवरती आहे.
एक आमदार म्हणून जर निवडून आले तर उमरेडकरांसाठी काय संकल्पना आहे ना, नवीन धोरण काय राहणार?
मी निवडून आल्यानंतर या तरुण युवकाला उमरेड भिवापूर कुहीमध्ये जे रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे त्याच्याकरता प्रकर्षाने मोठ्या प्रमाणात काम करणार आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांचे पांदन रस्ते हे झाले पाहिजे, त्याला शेतामध्ये जाण्याचे तो अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, त्यांच्याकरता काम करणार आहे. त्यांच्या शेतामध्ये सिंचनाची व्यवस्था, दिवाबत्तीची, लाईटची व्यवस्था ही व्यवस्थित झाली पाहिजे, त्याच्याकरता व्यवस्थित काम करणार आहे. गाव हे स्वच्छ आणि सुंदर झाले पाहिजे, ज्या एम्युनिटीज राहतात त्या पूर्ण करता आल्या पाहिजे, याच्याकरता काम करणार आहे. MIDCचा विकास करून त्या ठिकाणी नवीन उद्योगाची निर्मिती कशी करता येईल याच्याकरता मी काम करणार आहे. आणि जनतेचा सन्मान, जनतेची मान खाली झुकू देणार नाही अशा पद्धतीने काम या उमरेड विधानसभा क्षेत्रात करून नागपूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवणार आहे.
कमळ फुलणार काय उमरेडमध्ये?
100% हा जो आपण जनसभा पाहतो हे कशाचं द्योतक आहे, तर जनतेने ठरवलेलं आहे की या मतदारसंघामध्ये कमळ हा फुलवायचाच आहे आणि तो प्रचंड विक्रमी मताधिक्याने फुलवायचा, अशा पद्धतीचा जनतेचा कौल दिसतोय.